हातकणंगले येथील श्री अण्णासाहेब डांगे महाविद्यालयात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त दिनांक 5 ऑगस्ट ते 13 ऑगस्ट या कालावधीत त्रिशताब्दी जन्मोत्सव सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. याचं उद्घाटन विठ्ठलराव मुसाई आणि हिराताई मुसाई यांच्या हस्ते पार पडणार आहे. आळते येथील आज सकाळी क्रांतीवीर लहुजी साळवे वस्ताद मर्दानी आखाडा यांनी दांडपट्टा, तलवारबाजी यासह मर्दानी खेळांचे प्रात्यक्षिके सादर केले. यावेळी शंभू मुसाई या चिमुकल्यानं तलवारबाजी करत उपस्थितांची मनं जिंकली. या सप्ताहामध्ये विविध प्रकारची शिबिरे, कर्तृत्ववान व्यक्तींचा सन्मान करणे तसेच विविध स्पर्धा, मार्गदर्शन व्याख्यानांचे आयोजन करण्यात आल्याचं महाविद्यालयाचे सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर मोहन सावंत यांनी सांगितलं. यावेळी प्राचार्य डॉक्टर निरंजन कुलकर्णी, प्राध्यापक डॉक्टर मोहन सावंत, प्राध्यापक अमर कांबळे, प्राध्यापक रमेश पाटील यांच्यासह महाविद्यालयाचे सर्व प्राध्यापक आणि विद्यार्थी उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी हातकणंगलेहून गणेश खटावकर.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.